Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. J E E, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यात गुरुवारी व शुक्रवारी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला. त्यामुळे तालुक्यातील बऱ्याच भागांमध्ये किरकोळ पडझड होऊन सुमारे दीड लाखाचं नुकसान झालं. तसेच तालुक्यात आतापर्यंत त्र्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.